नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांचं माझ्या Vidhi Nidhan या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एक क्राईम स्टोरी पाहणार आहोत. कारण माझं थंबनेल बघा, बलात्काराचा गुन्हा, खुनाचा गुन्हा, आरोपीची मानसिकता. आज आपल्याला आरोपीच्या मानसिकतेवर बोलायचं आहे. आजची क्राईम स्टोरी सुरू होते एका निर्जन स्थळी एक बत्तीस वर्ष विवाहितीचं प्रेत सापडतं. ज्यावेळेस प्रेत सापडलं त्यावेळेस प्रेताची अवस्था अशी झालेली होती की ते प्रेत किड्या मुंग्यांनी खाऊन घेतलेलं होतं, त्याच्यावर माशी बसलेली होती आणि ते प्रेत सुजून गेलेलं होतं. सर्वत्र दुर्गंधी सुटलेली होती. जे मेंढपाळ लोक आहेत त्यांनी वर्दी दिली पोलीस स्टेशनला आणि पोलीस स्टेशनचे कर्मचारी तिथे पोहोचले. ज्यावेळेस कर्मचारी तिथे पोहोचले त्यावेळेस त्यांना असं आढळून आलं की त्या प्रेताजवळच एक दगड, भला मोठा दगड पडलेला आहे आणि त्या दगडाला रक्त लागलेलं आहे. प्रेताचा पंचनामा झाला, दगडाचा पंचनामा झाला आणि प्रेत दवाखान्यात पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आलं. पोस्टमार्टम करत असताना डॉक्टरांच्या असं लक्षात आलं की ही जी स्त्री आहे हिचा मृत्यू हा हेड इंजुरी, डोक्यात दगड मारल्याने झालेला आहे आणि त्या एका दगडाच्या प्रहारामध्येच तिचा मृत्यू झालेला आहे. बाकी कुठेही इंजुरी आढळून आल्या नाही, परंतु ती डोक्यात तिच्या मोठी इंजुरी आढळून आली. आणि डॉक्टरांच्या असंही लक्षात आलं की ही जी स्त्री आहे हिच्यावर कोणताही अत्याचार झालेला नाही किंवा मृत्यूपूर्वी तिच्यासोबत शरीर संबंध झालेला नाही. एक भाग असा होता की या स्त्रीचा खून झालेला आहे. जर अपरिचित व्यक्तीनं खून केलेला असेल तर तो तिच्यावर अत्याचार करील आणि मग तिचा खून करील, परंतु ज्या अर्थी हिच्यावर अत्याचार झालेला नाही त्या अर्थी हिचा खून कोणीतरी परिचित व्यक्तीने केलेला आहे. शिवाय हिच्या अंगावर काही दागिने होते असं काही दिसून आलेलं नाही. तिची एकूण अवस्था बघितली तर ती एक सर्वसाधारण स्त्री होती. म्हणजे कोणी दागिन्यांसाठी तिचा खून करील असंही नव्हतं. अपरिचित व्यक्ती तिच्यावर अत्याचार करील आणि तिचा खून करील असंही नव्हतं. फक्त हिचा खून करण्यात आलेला होता आणि तिच्या डोक्यात दगड टाकण्यात आलेला होता. म्हणजे हिचा जो खून झालेला आहे तो कोणीतरी परिचित व्यक्तीने केलेला आहे असा पोलिसांचा तपासाचा पहिला भाग होता.
हळूहळू तिच्या माहेरचा तपास करण्यात आला तेव्हा असं आढळून आलं की ही स्त्री आहे, माहेरी राहत होती, तिला दोन मुलं आहे आणि ती आई वडिलांकडे राहत होती. तिचा नवरा कुठेतरी बाहेरगावी राहतो, तो चार सहा महिन्यातून एकदा येतो आणि हिचा प्रपंच चाललाय, म्हणजे ही आई वडिलांकडेच राहत होती. ज्यावेळेस पोलिसांना ही माहिती मिळाली तेव्हा पोलिसांनी तिचे फोनचा जे कॉल रेकॉर्डिंग आहे ते तपासण्यात आलं. त्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये असं आढळून आलं की हिच्या आईवडिलांच्या घराजवळ एक चोवीस वर्षाचा तरुण राहतो आणि त्या चोवीस वर्षाच्या तरुणाचा फोन नंबर आणि हिचा फोन नंबर यांच्यामध्ये अनेकदा संभाषण झालेलं आहे. आता बघा हं, या स्त्रीचं ज्यावेळेस प्रेत सापडलं त्यावेळेस तिचा खून तीन चार दिवसापूर्वी झालेला असावा आणि तीन चार दिवसापूर्वी खून झालेला असावा. तिचं डेड बॉडी सापडली, त्याच्यानंतर पोस्टमार्टम झालं, पोस्टमार्टम नंतर तपास सुरू झाला आणि तपास सुरू झाल्यानंतर तिचा आणि एका चोवीस वर्षाच्या मुलाचं, तरुणाचं संभाषण होतं असा प्राथमिक माहिती मिळाली. पोलिसांनी त्या अनुषंगाने तपास सुरू केला आणि त्या चोवीस वर्षाच्या मुलाचा तपास सुरू केला तेव्हा असं आढळून आलं की ती ज्यावेळेस बेपत्ता झालेली होती त्यावेळेस सुरुवातीचे दोन दिवस तिचे आई वडील हे सर्वजण तिचा तपास करत होते. परंतु जेव्हापासून पोलिसांना डेड बॉडी सापडलेली आहे तेव्हापासून हा बेपत्ता झालेला आहे. ज्यावेळेस हा बेपत्ता झाला त्यावेळेस पोलिसांचा संशय पक्का झाला की या खुनाशी याचा संबंध असावा, कारण ज्यावेळेस हिचा खून झाला त्यावेळेस तिच्या पतीची चौकशी केली तेव्हा तो पती तिकडे कामाला होता. नंतर त्याला कळवण्यात आलं, नंतर तो अंत्यविधीला आला. म्हणजे सर्वसाधारणपणे त्याचा या खुनाशी काहीही संबंध नव्हता असं प्रथम दर्शनी दिसून येत होतं. आता पोलिसांचा जो तपासाचा भाग होता तो म्हणजे या तरुणाला शोधणं. हा तरुण बेपत्ता झालेला होता आणि आता संशय पक्का झालेला होता. पोलिसांनी आजूबाजूला चौकशी केली तेव्हा असं लोकांच्या चौकशीतून आढळून आलं की याची आणि तिची चांगली ओळख होती, हे बाहेर फिरायला जात होते, एकमेकांशी चांगले प्रेमानं राहत होते, हे सर्व आजूबाजूचे लोक सांगतात आणि त्यावरून असं समजलं का याचे आणि तिचे चांगले संबंध होते. पोलिसांचा तपास चालूच होता आणि असं चालू असतानाच दोन दिवसात नंतर तो तरुण पोलीस स्टेशनला हजर झाला. पोलीस स्टेशनला हजर झाला आणि त्यानं खुनाची कबुली दिली. पोलिसांनी त्याला विचारलं की तू खून केला, तू तिला दोन दिवस शोधलं आणि डेड बॉडी सापडल्यानंतर तू बेपत्ता का झाला? त्यानं जे कारण सांगितलं त्यामध्ये गुन्हेगाराची मानसिकता दडलेली आहे. नीट लक्षात घ्या हा, गुन्हा कसा घडतो हे सर्वात महत्वाचं आहे. त्यानं सांगितलं ही आई वडिलांकडे राहत होती, हिची आणि माझी ओळख झाली. ओळख झाल्यानंतर आमचे तीन वर्षापासून शरीर संबंध सुरू होते. मी हिच्या सर्व गरजा पूर्ण करत होतो, हिच्यावर पुष्कळ खर्च केला मी, पण हिचं मानसिकता बदलायला लागली. हिनं सांगितलं की मी माझ्या नवऱ्याला फारकत देते, तू माझ्याशी लग्न कर. आणि ती गोष्ट मला काही पटत नव्हती. मी तिला समजावून सांगत होतो की माझं लग्न झालेलं नाही, माझे नातेवाईक, माझे आई वडील, समाज हे मला स्वीकारणार नाही. परंतु ती माझ्यावर दबाव आणत होती. बघा हा, आता इथे शरीर संबंध करण्यासाठी दोन मुलांची आई चालत होती, परंतु लग्न करण्यासाठी मात्र समाज आडवा येत होता, आई वडील आडवे येत होते, नातेवाईक आडवे येत होते. हळूहळू हिचा दबाव त्याच्यावर वाढायला लागला आणि ती धमकी द्यायला लागली की जर तू माझ्याबरोबर लग्न केलं नाही तर मी तुझ्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करील. नीट लक्षात घ्या, आता तिची मानसिकता बघा. जर तू माझ्याशी लग्न केलं नाही तर मी तुझ्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करील. आता नीट लक्षात घ्या, बलात्काराचा गुन्हा दाखल करील म्हणजे याचं जेल जाणं मध्ये जाणं निश्चितच आहे. आणि तो म्हणे ती अतिशय हट्टी स्वभावाची होती, ती माझ्यावर गुन्हा दाखल करणार याची मला पूर्ण खात्री झालेली होती. ज्यावेळेस तिनं मला असा दम दिला त्यावेळेस मी तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आणि मी तिच्याशी खूप चांगलं वागायला लागलो. मग म्हणे जर ती तुझ्यावर दबाव आणत होती, तुला लग्नही करायचं नव्हतं, तर तू तिच्याशी चांगला का वागत होता? त्यावेळेस आरोपीने सांगितलं की मी नंतर अभ्यास केला, यूट्यूबवर, गुगलवर सगळ्याकडे अभ्यास केला, तेव्हा असं मला समजलं का बलात्काराचा गुन्हा नोंदवल्यानंतर आणि आरोपी तुरुंगात गेल्यानंतर इतर आरोपी त्याला खूप मारतात, शिवाय त्याची वागणूक तुरुंगामध्ये अतिशय वाईट असते, त्याच्याकडे चांगल्या दृष्टीनं पाहत नाही. या बलात्काराचे जे गुन्हेगार आहे त्यांना बाहेर जगण्यापेक्षा तुरुंगात जगणे अतिशय कठीण असतं. त्या मानाने खुनाच्या आरोपींना त्रास काही नसतो. बघा हा मानसिकता. आता त्यांनी सांगितलं जर हिनं मला बलात्काराचा गुन्हा दाखल केला असता तर माझी बदनामी तर होतीच, समाजात माझ्या आई वडिलांची बदनामी होती, नातेवाईकांमध्ये बदनामी होती, सगळीकडे माझी बदनामी होती. आता माझ्यावर जर बलात्काराचा गुन्हा दाखल झाला असता तर मी तुरुंगात गेलो असतो आणि मला शिक्षा झालीच असती. त्यापेक्षा जर खून केला तर खुनाच्या आरोपीला शिक्षा तर लागतेच, परंतु त्याला तुरुंगामध्ये वाईट वागणूक दिली जात नाही आणि समाजामध्ये बलात्काराच्या गुन्हेगाराकडे ज्या नजरेनं पाहिलं जातं त्या नजरेनं खुनाच्या आरोपीकडे पाहिलं जात नाही. समाजाच्या दृष्टीनं आणि तुरुंगातील राहण्याच्या दृष्टीनं मी ठरवलं की ही माझ्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करणार, मी जेलमध्ये जाणार, मला शिक्षा होणार, मी शिक्षा भोगणार आणि बाहेर येणार, मध्येही मला अपमानजनक वागणूक आणि मी बाहेर आल्यानंतर एक बलात्काराची शिक्षा भोगून आलेला मी माणूस, मला बाहेरही समाजात जगता येणार नाही, त्यापेक्षा खून करून मध्ये गेलेलं बरं. म्हणून मी हिचा खून, मी एक काळजी घेतली की ज्यावेळेस तिला मारायचं ठरवलं त्या दिवशी मी तिला निर्जन स्थळी गेलो. त्याच्या अगोदर चार पाच दिवस आणि त्या दिवशी मी तिच्याशी शरीर संबंध केला नाही. ज्या दिवशी मी तिला घेऊन गेलो त्या दिवशी मी तिला सांगितलेलं होतं की मी तुझ्याशी लग्न करणार आहे आणि मी तुझ्यासाठी प्रेझेंट आणलेला आहे, ते मी तुला देणार आहे. त्या प्रेझेंटच्या नादामध्ये आणि मी लग्न करणार आहे यामध्ये ती खुश होती. ज्यावेळेस ती माझ्याजवळ गप्पा मारत होती, मी बसलेलो होतो, त्यावेळेस मी एका दगडावर बसलेलो होतो. ती अशीच नादात असताना ज्या दगडावर मी बसलेलो होतो तोच दगड उचलला आणि मी तिच्या डोक्यात टाकला. ज्यावेळेस मी तिच्या डोक्यात दगड टाकला त्यावेळेस ती अजिबात ओरडली नाही की हू की चू केलं नाही. त्या क्षणाला ती मरून गेली. मी तिथेच थांबलो पंधरा मिनिटं. ती हातपाय तडफडली आणि तशीच शांत झाली. माझी खात्री झाली की ही आता मेलेली आहे आणि मी घरी निघून आलो. घरी निघून आल्यानंतर त्या दिवशी संध्याकाळी ती काही आली नाही. तर तिच्या आईवडिलांनी आम्ही सगळ्यांनी शोधाशोध केली. दोन दिवस ती काही सापडली नाही. परंतु नंतर तिथे दुर्गंधी आली आणि पोलिसांना वर्दी मिळाली आणि पोलीस तिथे पोहोचले. पोलीस जेव्हा तिथे पोहोचले तिचा पंचनामा झाला आणि तो दगड जेव्हा पोलिसांनी पंचनाम्यामध्ये जमा केला तेव्हा मी मात्र मला कळालं की पोलीस माझ्यापर्यंत पोहोचणार आहेच आणि मग मी फरार झालो. बघा हं, आरोपीनं काय सांगितलं, तिनं माझ्यावर दबाव आणला, लग्न कर नाहीतर मी तुझ्यावर बलात्काराचा गुन्हा करीन. नीट लक्षात घ्या, बलात्काराच्या गुन्ह्यामध्ये मला तुरुंगात जायचं होतं, परंतु मला कलंक घेऊन तुरुंगात राहणार होतो मी आणि तुरुंगातून सुटल्यानंतर मी बलात्काराचा आरोपी आहे आणि शिक्षा भोगून आलेलो हा समाजामध्ये कलंक घेऊनच फिरणार होतो. त्यापेक्षा मी खून करून मध्ये जर गेलो तर खुनाची शिक्षा भोगून आलो तर परत बाहेर समाजामध्ये निदान मला बलात्कारी तरी म्हणणार नाही. ही आहे गुन्हेगाराची मानसिकता. लक्षात घ्या, बलात्काराचा गुन्हा असो की खुनाचा गुन्हा असो, या दोन्ही मागे मानसिकता दडलेली आहे.
तिची वेगळी मानसिकता, याची वेगळी मानसिकता. तिचे याचे शरीर संबंध होते, पण केवळ लोभ तिच्या मनामध्ये आला आणि लोभ आल्यामुळे ती याच्यावर दबाव आणायला लागली आणि तिचा लोभ आणि याच्या मनात तिच्याविषयी आलेला क्रोध, हे लोभ आणि क्रोधाचं भांडण झालं आणि त्यात तिचा बळी गेला. नीट लक्षात घ्या, आरोपीची मानसिकता, गुन्हेगाराची मानसिकता काय आहे. जर तुम्ही एखाद्यावर दबाव आणला, सगळं माहीत आहे ना, तुमचे शरीर संबंध होते, त्याने तुमच्यावर खर्च केला, सगळं करत होता, तुम्हाला माहीत होतं की आपलं लग्न झालेले आहे, आपल्याला दोन मुलं आहे, हे करत असताना सुद्धा तुम्ही त्याच्यावर दबाव आणत होते आणि कोणतीही गोष्ट अति झाल्यानंतर त्याची मातीच होणार. इथे मी फक्त त्या स्त्रीचाच दोष आहे असं म्हणत नाही, इथे याचाही दोष आहे. जर एखाद्या स्त्रीचं लग्न झालेलं आहे, तिला दोन मुलं आहेत, ती विवाहित आहे, आपण तिच्याशी शरीर संबंध ठेवलेले आहेत आणि आपण तिच्याशी शरीर संबंध कायम केलेले आहेत, तर याचा परिणाम कुठंतरी वाईट होणारच. ह्या दोन मानसिकता आहे. त्यामुळे नीट लक्षात घ्या, गुन्हा कसा घडला आणि कसा घडतो यापेक्षा गुन्ह्यामागची मानसिकता काय आहे, ही मानसिकता आरोपीची बदलायला लागलेली आहे समाजामध्ये. आज जर तुम्ही एखाद्या व्यक्तीशी ओळख वाढवता, त्याच्याशी शरीर संबंध ठेवता आणि नंतर त्याच्यावर दबाव आणता आणि मी तुझ्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करील, अशी जेव्हा मानसिकता तयार होते तेव्हा बळी जाणार, निश्चित बळी जाणारच. ज्यावेळेस हा बळी जर वाचवायचे असेल तर त्याला एकच पर्याय आहे, नीट लक्षात घ्यावा, सुखानं संसार करावा. म्हणून तर माऊलींनी सांगून ठेवलेले, अवघाची संसार सुखाचा करील, आनंदे भरी तिन्ही लोके. मला एकच सांगायचं आहे, गुन्हेगाराला शस्त्र हातात घेण्यासाठी आपण आपली मानसिकता सुधारावी आणि आपण गुन्हा करून मधी जाणे आणि आपल्याला कलंक लागणार नाही, ही मानसिकता गुन्हेगारांनी जर सुधारली तर या समाजामध्ये निश्चित गुन्ह्याचं प्रमाण कमी होईल आणि ते व्हावं हीच एक सदिच्छा व्यक्त करतो. जर माझी क्राईम स्टोरी तुम्हाला आवडलेली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, घंटीचं बटन दाबून ऑल हा पर्याय निवडा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.